नाव आहे तुमचं?
अर्जुन लोकर.
अर्जुन लोकरे.
अर्जुन.
गाव?
गाव भीमाशंकर.
भीमाशंकर. अं, या भागामध्ये आता निवडणूक आहे वगैरे, तर कुणाची चर्चा आहे भागातून यावर्षी?
हो. नाही, जसे वारे वाहतात तसं वाहतात, त्याचा काही विषय नसतो ना, असं आहे.
नाही, पण फार चर्चा कुणाची आहे भागात?
नाही, चर्चा तर आहे दोन सगळीकडचीच आहे. आता नेहमी वळसे पाटीलच असतात आणि त्यांनी कामही तसे भरपूर केले, त्याच्यामुळे त्यांची गॅरंटी आहे. ज्यांनी केलं त्यांना तर माणूस सोडणार नाही ना, असा विषय.
काय कामं केले त्यांनी या भागात?
हो सर, मला विचारण्यापेक्षा तुम्ही जाताना येताना बघा ना काय कामं केले ते, असं आहे.
आता चर्चाच्या बदलाच्या त्या कशामुळे असावेत मग? बदल होणार, आमदार बदलणार, अशी एक चर्चा ऐकतोय आम्ही या भागात तुमच्या.
चर्चा तर चर्चा काय अशी वारे कुठे वाहतात त्याचा विषय नाही, पण काम करणे आणि करून करून घेणे याच्यात फरक आहे ना. आश्वासन देणे आणि काम केलेलं आहे याला महत्व आहे. असं
आता नवीन बरीच नावं चर्चेमध्ये यावर्षी.
बोलणारे बोलत राहतो सर, असा विषय. आता माझं तर परफेक्ट मत आहे, कामं केलेली पण आणि करतायत पण ते. नवीनला संधी देऊन नवीन येणार तो दोन वर्ष नुसतं शिकण्यातच घालवणार असं.
या भागातील लोक नाराज आहे कळतं असं की विकास कामं नाही वगैरे काय आहेत?
नाही नाही, असं काही नाही सर.
आहेत
तुम्ही कुठल्याही गावात जा, विकास कामं होत आहेत नाही असं नाही. आणि त्यांचं काम काम करणारे करतात, खाणारे खातात असा विषय. आणि त्यांनी खाल्लं पाहिजे ना असं नाही, पण काम पण काम पण होतात, असं नाही का काम होतच नाही, काम पण होतं.
चर्चेमध्ये तालुक्यामध्ये सध्या आमदारकीला आहेत, यांच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
चर्चेमध्ये तर नेहमीच असतात. दर दर पाच वर्षाला निवडणूक आली का चर्चेमध्ये असतात, इतर दिवस ते गायब असतात. इतर दिवस पण त्यांनी कामं केली पाहिजे. नुसतं निवडणूक आले म्हणून चर्चेत नाही आलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. बरोबर आहे का नाही? नुसतं निवडणूक आले आले मग चला आळंदीला, चला राष्ट्रमी, तो विषय नाही. मी पाच वर्ष चर्चेत या ना, फक्त निवडणूक आले म्हणून चर्चेत येऊ नका, असा विषय. तसे साहेब बाराही महिने चर्चेत असतात.
कोणते साहेब?
हा, वळसे पाटील साहेब जे आता सध्या हा आहेत ते बाराही महिने चर्चेत असतात, कधी त्यांची चर्चा असते. त्यांनी आजपर्यंत कधीच लालच दिली नाही का आळंदीला चला किंवा देवला चला किंवा कधीच दिली नाही. जे आहे ते खरं सांगितलं तुम्हाला, असा विषय. हे आता सध्या वारं चालू आहे सगळीकडे देवदर्शन. फक्त पा एक एक दिवस देवदर्शन करणारे पाच वर्ष मलाही खाणार आहे असं. हे
या भागात या भागातून देवदर्शन झालं?
हा
या भागातून लोक गेलती देवदर्शनाला?
हो, मोठ्या देवीला गेलेले वाटतं मला, हा असं ऐकून म्हणजे गेलेली. असं
शेवटी इकडे हवा कुणाची आता?
जो काम केले तीच हवा असणार ना. तुम्ही किती गाड्या फिरवा, किती काय करा, ज्यांनी काम केले त्याच्या विश्वासात तीच हवा असणार.
कोण आमदार होतील तुम्हाला वाटतंय मग आता?
ते निवडणूक झाल्यावर कळेल. माझा शब्द लक्षात ठेवा तुम्ही. हा, मी किती काय बोलू असं विषय
वळसे पाटील खरंच या भागात येत आहेत?
येतच सर.
कधी आलते?
आता श्रावणला आलेले, तसे ते येतात, त्यांची कामही चालू असतात कंटिन्यू, असा विषय.
म्हणजे इकडे वळसे पाटलांची हवा आहे भीमाशंकरला.
हो हो. अं, धरणापासून वर, खालचा भाग नाही आपण सांगू शकत. दोन्ही साईडने धरणापासून वर त्यांचाच भाग असतो शंभर टक्के. तीस वर्ष आहे, अजून पाच वर्ष काय हरकत आहे? मग फुकट आहे का पस्तीस वर्ष? कोणी येईल का? येईल का मला सांगा, कोणी येईल का? आजपर्यंत झालं का?
नाही, बरोबर.
हा, मग कामं केले.